नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला मराठी विषय शिकवणार आहे आणि मराठी विषयामध्ये आपल्याला जे पुस्तक दिलेले आहे मजेत शिकुया मराठी, त्यामधला आपण चौथा आणि पाचवा पाठ बघणार आहोत. आता चौथ्या पाठात काय आहे? खेळ खेळूया आणि पाचव्या ऐकूया करूया. ठीक, तर आपण पहिले बघूया चौथा पाठ. चौथ्या पाठात बघा खेळ खेळूया. आता तुम्हाला कसलं चित्र दिसतंय? विद्यार्थी, हो की नाही? बघा इथे आपल्याला काय दिसत आहेत हे सगळे विद्यार्थी, म्हणजे कुठे आहेत ते? शाळेमध्ये. आणि काय करत आहेत? पळतायत. का पळत आहेत विद्यार्थी? बरोबर, हे आहेत त्यांचे शिक्षक आणि त्यांनी त्यांना पळा, हो की नाही, अशी ऑर्डर दिली आहे, पळायला सांगितलं आहे म्हणून ते पळत आहेत. तुमच्या शाळेत पण तुम्हाला शिक्षक खेळायला सांगितलं की खेळतात की नाही? पळायला सांगतात, उड्या मारायला सांगतात, तसं हे विद्यार्थी पळत आहेत. आता बघूया आपण अजून काय काय सांगतात शिक्षक. आता इथे दिसत आहेत शिक्षिका, हो की नाही? ह्या आहेत शिक्षिका. आणि इथे जे मुलं चालत चालत पुढे येत आहेत त्यांना काय सांगितलंय? थांबा. बघा शिक्षिकेंचा हात बघा कसा आहे, हं? हाताने त्यांनी काय केलं आहे? कृती केली आहे की थांबा. विद्यार्थ्यांना काय सांगत आहेत? थांबा. हा जो हात आहे ती जी हाताची कृती दिसते आहे ती आहे थांबा हे दर्शवण्याची. Okay, stop. तुम्हाला तुमच्या शिक्षिका किंवा टीचर सांगतात की नाही स्टॉप, तसं ह्या शिक्षकांनी सांगितलं आहे थांबा. थांबाला इंग्लिशमध्ये म्हणतात स्टॉप. आणि हे विद्यार्थी बघा कसं लगेच शिक्षकांनी सांगितल्यावर सगळे एकाच ठिकाणी थांबले आहेत. आता आपण बघूया अजून काय चालू आहे यांचं. अरे वा, काय चाललंय? शिक्षकांनी त्यांना काय सांगितलंय? टाळी वाजवा. हे आहे शिक्षक आणि शिक्षकांनी सांगितलंय सगळ्यांना टाळी वाजवा. बघा त्यांचे हात सगळ्यांचे कसे दोन हात मेक एकमेकांना टाळी वाजवण्यासाठी ते जोडत आहेत. ती ॲक्शन दिसते, टाळी वाजवण्याची कृती आपल्याला दिसत आहेत. आणि सगळे शाळेमध्ये काय करत आहे? मज्जा करत आहेत. शिक्षक त्यांना त्यांचा खेळाचा तास घेत आहेत, हो की नाही? त्या खेळण्यामध्ये त्यांनी त्यांना पळायला सांगितलं, थांबायला सांगितलं, टाळी वाजवायला सांगितली, हो की नाही? बघा आता ते सगळे कसे छान टाळी वाजवत आहे आणि टाळी वाजवता वाजवता ते हसत आहेत, हो की नाही? आनंद घेत आहेत. मागे बघा शाळेची आपल्याला इमारत दिसते, झाडं दिसत आहे आणि हे मुलं छान मैदानावर शिक्षकांबरोबर टाळी वाजवण्यात आनंद घेत आहेत, हो की नाही? आता आपण बघूया अजून काय पुढच्या ह्याच्यात.
बघा ह्या चित्रामध्ये काय करतायत सगळे. आता ही पण एक खेळण्याची किंवा आपल्या शरीराचा एक व्यायामच आहे बरं का. काय आहे? शिक्षिका सांगतायत हसा, हो की नाही? तुम्ही पण एखाद्या शाळेत आले काही असलं की हसतात की नाही? तसं इथे शिक्षकांनी त्यांना सांगितलं आहे हसा, हा पण एक आपल्या शरीराचा व्यायाम आहे. आणि बघा हे सगळे मुलं किती छान हसतायत, हे बघा किती छान हसतायत, त्यांना आनंद होतोय, हो की नाही? टीचरांनी इतकं छान त्यांना एक्झरसाईज घेत आहेत, हो की नाही? इतकी छान उपक्रम चालू आहे त्यांचा, किती छान हसतायत की नाही ते. खेळ, त्यांचा जो खेळाचा तास आहे त्या पुरेपूर त्यांनी त्याचा आनंद घेतला आहे. आणि हसा म्हटलं की आपण अजून जोरात हसतो, हो की नाही? बघा आता मी तुम्हाला म्हणणार हसा, तुम्ही पण हसणार की नाही? तसं इथे त्यांच्या शिक्षकांनी हसायला सांगितलं आहे आणि ते हसता आहेत. ओके, आता आपण बघूया पाठ पाचवा, ऐकूया आणि करूया. आता तुम्ही इथे जर शाळेत असते ना तर आपण काय केलं असतं, मी सांगितलं असता तुमच्या सगळ्या कृती आणि मग तुम्ही त्या केल्या असत्या. पण आता मी ज्या कृती सांगणार तर तुम्ही तु-, घरी पण करू शकता. तर पहिली कृती तुम्हाला काय दिसत आहे ते चित्रात? ही मुलगी काय करत आहे? हसत आहे, म्हणजे काय आहे हसण्याची कृती. दुसरी काय करत आहे? उभी आहे, उभी राहण्याची कृती. आणि तिसरी काय करत आहे? तिसऱ्या चित्रामध्ये ही मुलगी काय करत आहे? पुस्तक वाचत आहे, हो की नाही? म्हणजे इथे आहे वाचण्याची कृती. कृतीलाच इंग्लिशमध्ये ॲक्शन असे म्हणतात, हो की नाही? ॲक्शन वर्ड जसं आपण बघतो की नाही तसे हे सगळे काय आहेत? कृतीयुक्त शब्द. आपण त्याला इंग्लिशमध्ये ॲक्शन वर्ड्स म्हणतो. आता आपण बघूया अजून कुठल्या कृती इथे दाखवल्या आहेत. अरे बापरे, पहिल्या चित्रामध्ये काय करतोय हा मुलगा? रडतोय, हो की नाही? म्हणजे ही रडण्याची कृती आहे, रडा, हो की नाही? आणि नंतर आता इथे तुम्हाला खरंच रडायचं नाही बरं का, खोटं खोटं नाटक करून रडतायत ते, फक्त रडण्याची कृती म्हणजे खोटं रडतायत. आता इथे बसा, बसा बघा कसं आहे, बसा. आणि कशावर बसलाय तो? चेअरवर, खुर्चीवर बसलाय, की नाही? त्यानंतरची कृती आहे लिहा. कशावर लिहित आहे? वहीवर. तुम्ही पण शाळेत येतात, क्लासचा जो तुमचा वर्क असतो तो वहीमध्ये लिहितात, घरी दिलेला तुमचा जो वर्क असतो, जो अभ्यास असतो तो तुम्ही घरी पण वहीवर लिहितात, हो की नाही? तसंच हे पण लिहित आहेत. आता बघूया अजून कुठल्या कृती आहेत. अरे वा, पहिल्या चित्रात तर खूपच छान कृती दिसते. खा.
हो की नाही? खाण्याची कृती सगळ्यांना आवडते की नाही? हो, खायला तर सगळ्यांना आवडतं. बघा, ही मुलगी काय करत आहे? जेवण. दुसऱ्या चित्रात ती मुलगी काय करत आहे? पळत आहे, म्हणजे पळण्याची कृती आहे. तिसऱ्या चित्रात उड्या मारण्याची कृती आहे, त्याला आपण काय म्हणतो? जम्पिंग का की नाही? तर बघा, इथे तो मुलगा काय करत आहे? जम्पिंग म्हणजे उड्या मारत आहे. तर ह्या सगळ्या ज्या कृती आहेत त्या तुम्ही तुमच्या घरी पण करू शकतात. जर आपण शाळेत असतात तुम्ही, तर आता ह्या सगळ्या आपण इथे केल्या असत्या, हो की नाही? पण आता तुम्ही त्या घरी करू शकतात. ओके. सो आज आपण काय शिकलो? ऐकूया आणि करूया. त्यानंतर त्यांच्या शिक्षकांनी ज्या ज्या कृती त्यांना टाळ्या वाजवायला सांगितल्या, हसायला सांगितलं, पळायला सांगितलं, थांबायला सांगितलं, हो की नाही? हे सगळ्या कृती ते त्यांनी त्यांच्या शिक्षकांच्या सांगण्यावरून केल्या. आता जे मी तुम्हाला सांगितल्यानंतरच्या पाठ पाचव्यातल्या कृती त्या तुम्ही घरी करू शकतात, करून बघा. ओके, धन्यवाद. Thank you.